काढून घ्या, तुम्ही काढून घ्या, काढून घ्या, मग तुमचं व्हिडिओ आहे.
व्हिडिओ बनवून फोटो पण काढून राहिले. अलीकडे ना मोबाईल घ्या ना काय.
तर आमच्या संघटनेचं नाव आहे महाराष्ट्र शिक्षक एकता मंच. या संघटनेमार्फत आपण भावी शिक्षक जे आहेत त्यांचे मुद्दे घेऊन आपण शिक्षक भरती संदर्भात आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर याचा मुख्य विषय असा आहे का पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025 प्रक्रियेमध्ये तांत्रिक विसंगती, बिंदू नामावलीचे जे अद्ययावतीकरण आहे, सोबत जे धोरणात्मक त्रुटी आहे त्या संदर्भात आपण ही आजची पत्रकार परिषद घेत आहोत. तर आम्ही सर्व भावी शिक्षक आहोत. शिक्षक भरती 2025 प्रक्रियेमध्ये आम्ही गुणवत्तापूर्ण पास होऊन आम्ही शिक्षक भरती प्रक्रियेत आलेलो आहोत. आमची शिक्षक भरती 2025 मध्ये नोंदणी सुद्धा झालेली आहे, पण अजूनपर्यंत पुढची प्रक्रिया कुठेतरी थांबलेली आहे किंवा त्याची गती कमी झालेली आहे. तर आमचे काही 11 मुद्दे आहेत महत्वाचे, ज्यामध्ये शिक्षक भरती त्या पद्धतीने झाली पाहिजे अशी आमची भावी शिक्षकांची अपेक्षा आहे. तर मी मुद्दा क्रमांक 1 पासून सुरुवात करतो. तर 15 मार्च 2024 मधील नवीन संच मान्यतामुळे जे शिक्षक आहेत ते अतिरिक्त होत आहेत. तर जे शिक्षक अतिरिक्त होत असल्यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही आहे. आणि शिक्षकांचे अतिरिक्त होण्यामागचं पहिलं कारण हे आहे की त्या संच मान्यतामध्ये नवीन 0 ते 30 पटसंख्येकरिता एक शिक्षक देण्यात येणार अशा पद्धतीचा तो नवीन संच मान्यता आहे. तर 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक व एका शिक्षकावर आठवड्याभरामध्ये 48 तासिकाचा भार. आता 48 तासिका त्याला घ्यावं ते लागलेच एका शिक्षकाला, पण सोबतच इतर अशैक्षणिक कामे सुद्धा त्याला करावी लागणार आहे. तो त्यानंतर बघा, आता एक मी उदाहरण घेतो. जर या पद्धतीने जर शिक्षक भरती झाली नवीन संच मान्यतेनुसार तर वर्ग 1 ते 5 चा एक गट असतो, वर्ग 6 ते 8 चा दुसरा गट असतो, 9-10 चा तिसरा आणि 11-12 चा चौथा गट, असे 4 गट शिक्षक भरतीमध्ये असतात. आणि विद्यालयामध्ये सुद्धा असे 4 स्तर असतात. तर आता 1 ते 5 मध्ये एखादा प्राथमिक विद्यालय आहे, तिथं समजा 30 विद्यार्थी संख्या आहे, एका पहिल्या वर्गामध्ये 8 असेल, दुसऱ्या वर्गामध्ये 12, असे टोटल मिळून पाचही वर्गात 30 आहे. तर तिथं मान्यता फक्त एकच शिक्षकाला मिळेल आणि तो एक शिक्षक पाचही वर्गाला एका वेळेस कशा पद्धतीने शिकवेल, हा खूप मोठा विषय आहे. कारण एकच शिक्षकाला जर पाचही वर्ग एका वेळेस शिकवायचे असेल तर त्याला एकत्र कंबाईन क्लास घ्यावा लागला, त्यामुळे गुणवत्तेला वाव राहणार नाही. पहिल्या वर्गाच्या विद्यार्थ्याची मानसिकता वेगळी असते, पाचव्या वर्गाच्या विद्यार्थ्याची मानसिकता वेगळी असते. त्यामुळे शासनाला या धोरणामध्ये कुठेतरी बदल करणं गरजेचं आहे. तसंच आपण उदाहरण जर 6 ते 8 वर्गासाठी घेऊ, 6 ते 8 वर्ग हा खूप महत्वाचा आहे. याच्यामध्ये भाषा विषय असतो, गणित विज्ञान वेगळा असतो आणि सोबतच सामाजिक शास्त्र हा वेगळा विषय, जसा इतिहास, भूगोल, नागरिक शास्त्र. तर आता तिथं सुद्धा जर 30च विद्यार्थी असेल 6 ते 8 मध्ये, 6 वर्ग, 7 वर्ग, 8 वर्ग मिळून 30 असेल तर तिथं पण फक्त एकच शिक्षक मिळेल. आता तो एक शिक्षक भाषा शिकवेल का विज्ञान गणित शिकवेल की सामाजिक शास्त्र शिकवेल? कारण त्याची गुणवत्ता शिक्षक भरतीप्रमाणे तो भाषासाठी निवड झाला असेल तर तो फक्त भाषा शिकवेल, पण तिथं काय म्हटलेलं आहे का 30 विद्यार्थ्यामागे एक, तर भाषावाला जो शिक्षक आहे तो इतर विषय कसा शिकवेल आणि गुणवत्ता पूर्ण कशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याचा विकास करेल आणि पुढे 10वीच्या बोर्डासाठी त्या विद्यार्थ्याला तयार करेल, हा खूप महत्वाचा विषय आहे. त्यानंतर बघा, जो 21 सप्टेंबर 2023 ला अजून एक काळा GR आला शिक्षण विभागाकडून, समूह शाळा योजना. तर या समूह शाळा योजनेमध्ये काय म्हटलेलं आहे का ज्या ज्या ग्रामीण भागात खेडेपाडे, तांडे, वस्तीमध्ये पटसंख्या शाळेमध्ये जर 1 ते 20च्या आतमध्ये आहे तर त्या शाळेला बंद करून टाका. एकदा शाळा बंद झाली तर त्याला पुन्हा सुरू करण्यासाठी मंत्रालयात धाव घ्यावी लागते, त्याच्याशिवाय शाळा सुरू होत नाही. पण बंद करण्याला मात्र शिक्षणाधिकारीचा एक पत्र लागतो. त्यामुळे इथं खूप विचार करणं गरजेचं आहे शासनाला का शाळा बंद करणं योग्य आहे का? ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित करण्याचा हा डाव आहे आणि त्यामुळे याच्यावर आळा घालणं खूप महत्वाचं आहे. 0 ते 20 पटसंख्याचे जे शाळा आहे त्यांची यादी तयार करणं सुरू झालेली आहे जिल्हा परिषदेने. त्यामुळे जर अशा प्रकारच्या शाळा बंद होईल आणि एक समूह शाळा तयार करणार, पुढे भविष्यामध्ये समजा त्या समूह शाळेमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाली तर काय ते समूह शाळा बी बंद करणार का? हा माझा प्रश्न आहे शासनाला. तर ह्या प्रकारचे काम झाले नाही पाहिजे, कारण भारतीय राज्यघटने भाग 3 कलम 21 अ हा त्याचा पूर्णपणे उल्लंघन आहे. कारण विद्यार्थ्यांना शिक्षण हा मोफत व सक्तीचा त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या ग्रामीण भागात, त्यांच्या ठिकाणी मिळायला हवं, हा भारतीय राज्यघटना म्हणते. मग शासन का बरं असं भारतीय राज्यघटनेला डावलून का बरं काम करत आहे ते कळायला मार्ग नाही. तर अशा पद्धतीनं मी तुमच्या समोर 5 मुद्दे मी सांगितलं आहे. पुढचा मुद्दा आमचे सचिव संघटनेचे रुद्र समर्थ सर हे सांगतील.
महाराष्ट्र शिक्षक एकता मंच याद्वारे आम्ही इथे पत्रकार परिषद घेत आहोत. पत्रकार परिषद घेण्याचे मुख्य कारण म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025ची तब्बल एक्झाम झाल्यानंतर निकाल सुद्धा लागलेला आणि निकाल लागून सुद्धा जवळपास आज 257 ते 58 दिवस झालेले आहेत, तरी पण पूर्ण भरतीची प्रक्रिया संपूर्ण झालेली नाही. फक्त सेल्फ सर्टिफाय झालेला आहे, म्हणजे स्वप्रमाणित करून झालेला आहे, एवढंच झालेलं आहे. आणि शासनाने काय केलं, 20 जानेवारी 2026च्या शैक्षणिक अर्हतेचा शासन निर्णय जारी केलेला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा त्यांनी टाकला की विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह याच्यामध्ये काय केलं त्यांनी, 50 पसंतीक्रम लॉक करण्याची मर्यादित तिथे नमूद केलेला आहे. परंतु काय झालं, 2022ची जे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी आहे किंवा त्याच्या अगोदर झालेली 2017ची शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी झालेली आहे, याच्यामध्ये काय होतं, मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय यामध्ये अमर्यादित पसंतीक्रम ते देत होते. परंतु यांनी चुकीचे नियम आणले यामध्ये आणि आमचे जे सर्व महाराष्ट्रातील सर्व शिक्षक आपल्या अभियोग्यता धारक आहेत सर्वसाधारण, यांच्यावर खूप मोठा अन्याय होत आहे. कारण महत्त्वाची गोष्ट असं असतो की 1 ते 12 पर्यंत एखादा अभियोग्यताधारक पूर्णपणे गुणवत्ताधारक पात्र असेल तर त्याला विदाऊट इंटरव्ह्यूच्या म्हणजे मुलाखतीशिवायच्या कमीत कमी 50च बनत आहेत, परंतु आम्हाला जास्तीत जास्त 150 ते 200 पसंतीक्रम येतात आणि मुलाखतीसह जो असतो त्यांच्या पसंतीक्रम जवळपास 1000च्या वर जातात. तर त्यांनी काय केलं, मुलाखतीसहमुळे आमच्यावर मुलाखतीशिवाय म्हणजे अन्याय केला. तर माझी एकच विनंती आहे तुमच्या माध्यमाद्वारे राज्य सरकारला आणि शिक्षण मंत्री महोदय माननीय दादाजी भुसे साहेब आणि त्यांचे शिक्षण उपसचिव आबासाहेब कवडे साहेब यांना की ती जी मर्यादा तुम्ही ठेवलेली आहे पसंतीक्रम, ती आम्हाला अमर्यादित करून देण्यात यावे. कारण कसं आहे, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका ह्या ज्या आमच्या हक्काच्या आणि सर्वसाधारण गोरगरिबांच्या मुलांचे म्हणजे शिक्षक अभियोग्यता धारक आहेत यांच्यावर अन्याय नाही झालेला पाहिजे, त्यासाठी ते पसंतीक्रम अमर्यादित करून देण्यात यावे. कारण महत्त्वाची गोष्ट अशी आहे, त्यांचं असं म्हणणं झालं की कुठेतरी जागा रिक्त राहतात, कुठेतरी नवीन शिक्षक रुजू होत नाही, त्याला एक पर्याय आहे तुमच्यासाठी, तुम्ही वेटिंग लिस्ट लावू शकता की कारण महाराष्ट्र राज्यामधील सर्व सरळ सेवेमध्ये आजपर्यंत असं कुठेच नाही का तिथे वेटिंग लिस्ट लागत नाही. त्याच्यासाठी तुमच्यासाठी हा एक सुद्धा पर्याय आहे किंवा आमच्यावर अन्याय होता कामा नये आणि प्रत्येक शाळेवर एक शिक्षक मिळालाच पाहिजे. कारण इथं महत्त्वाचा विषय आहे, आम्हाला नोकरी देण्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रातील जे आहेत आपले 6 ते 14 गट वयोगटातील विद्यार्थी यांना शिक्षण देणे महत्त्वाचे आहे. कारण आज अशी परिस्थिती आहे आपल्या महाराष्ट्र राज्याची दुसऱ्या रँकवरून सातव्या रँकवर आपली शिक्षणाची गुणवत्ता कमी झालेली आहे. मग का बरं? आपला तर समृद्ध राज्य आहे. आज बिहार सारखा असमृद्ध राज्य नसलेला घटक त्या ठिकाणी तब्बल 1 ते 1.5 लाखात शिक्षकांची भरती केला आणि तिथे 6 ते 14 वयोगटातील प्राथमिक शिक्षकांना सक्तीचे आणि मोफत शिक्षण उपलब्ध करून दिला. मग आपलं तर महाराष्ट्र राज्य सक्षम आहे, आपण समृद्ध आहोत. मग आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अशी परिस्थिती का बरं? याच्यात कुठंतरी तुम्ही चुकत आहात आणि ही चूक तुम्ही दुरुस्त केलीच पाहिजे. आणि
11 फेब्रुवारीला आम्ही मुंबई मंत्रालयामध्ये गेलो होतो. शिक्षण विभाग, सामाजिक कल्याण विभाग, ग्रामविकास विभाग, आदिवासी विकास विभाग व सोबतच जे शिक्षक भरतीशी संदर्भित जे विभाग आहेत तिथं आम्ही भेट दिली. तिथं उपसचिव साहेब, सहसचिव साहेब, सोबत कक्ष अधिकारी आणि माहिती अधिकारी यांच्यासोबत आम्ही भेटलो. शिक्षक भरती संदर्भात भरपूर चर्चा केली आणि त्यांच्याकडून योग्य प्रतिसाद आम्हाला त्या स्वरूपात मिळाला नाही. म्हणजे शिक्षक भरतीला गती येईल असा कोणताच काम मंत्रालयात होत नाही आहे. मग आम्ही जावं तर जावं कुठं? मग त्याच्यानंतर आम्ही तिथून ठरवलं का पुणे, ज्याच्या हातामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या हातात शिक्षक भरती 2025 राबवण्याची जिम्मेदारी दिलेली आहे. सुकाणू समितीमध्ये अध्यक्ष आहेत त्यांचे शिक्षण आयुक्तालयाचे आयुक्त, तर त्यांच्याजवळ ही जबाबदारी दिली आहे. आम्ही तिथं पण गेलो. तिथं आम्ही बेडसे साहेब जे अध्यक्ष आहेत परीक्षा परिषदचे त्यांना भेटलो. नवीन नवनियुक्त आयुक्त साहेब रमेश चौथे साहेब त्यांना सुद्धा आम्ही भेटलो आणि सोबतच पवित्र पोर्टल तांत्रिक बाबीचे प्रमुख माननीय चिमणे साहेब यांना सुद्धा भेटलो. तर त्यांनी एकच म्हटलं का जोपर्यंत शिक्षकाचं समायोजन होत नाही आणि जोपर्यंत आंतर जिल्हा बदली आणि जिल्हा अंतर्गत बदली होत नाही तोपर्यंत आम्ही जाहिरात देऊ नाही शकत.
आपल्या राज्यामध्ये मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अजूनपर्यंत पालन केलं जात नाहीये. ठीक आहे. आता नुसते जे प्रायव्हेट स्कूल आहे किंवा इंग्लिश मिडियम स्कूल आहे, CBSE school आहे, त्यांच्यावरच जास्त पालक पण भर देत आहे. कारण काय, तर मराठी माध्यमाच्या शाळांची जी परिस्थिती आहे ती सरकारने खूप वाईट करून ठेवलेली आहे. मला सांगा, जसा एखाद्या मराठी शाळेमध्ये आहे शिक्षकच जर नसतील तर तिथली पटसंख्या वाढणार का? कारण तुमच्या माझ्यासारखा पालक विचार करेल की माझ्या मुलाला शिक्षण भेटत असताना ते चांगल्या शिक्षकाकडून आणि चांगल्या शाळेतून मिळावं, कारण त्याच्या भविष्याचा प्रश्न आहे. तर सरकार काय करत आहे, आता जसं सरांनी मुद्दा मांडला की 30 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक द्यायचं, मग त्याच्यामध्ये वर्ग किती असो त्या वर्गाचा विचार नाही करायचा आहे, तर फक्त त्या मुलांचा विचार करायचा आहे. मग मला सांगा की 1 जानेवारी 2026 जो शासन निर्णय किंवा परिपत्रक आला होता, बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार फक्त आपल्याला 10% ज्या जागा आहेत शिक्षकांच्या त्या रिक्त ठेवता येतील आणि 90% ज्या शिक्षकांच्या जागा आहेत त्या भराव्या लागतील. पण आता जर विचार केला तर राज्यामध्ये किमान जरी विचार केला, कमीत कमी जरी विचार केला तर 75,000 शिक्षकांपेक्षा जास्त शिक्षकांची पदे रिक्त असताना सुद्धा महाराष्ट्र सरकार या शिक्षकांची पदे भरण्यावर रस घेत नाहीये.
त्याकरिता सुद्धा आम्ही मुंबईला जाणार आहोत. आणि वेळ पडली जर आमच्या मागण्या जर मान्य नसेल होत तर आम्ही तिथं अन्नत्याग उपोषणवर व सोबतच मोठं आंदोलन मुंबईमध्ये आझाद मैदान येथे उभारणार आहोत. आणि त्यानंतर सुद्धा जर शासनाला आमचं ऐकू येत नसेल तर पुढे भविष्यात आम्ही न्यायालयीन लढाई सुद्धा लढण्यासाठी आम्ही तयार झालेलो आहोत. त्यामुळे आताच वेळ आहे, लवकरात लवकर शिक्षक भरती करावी एवढीच मागणी आहे. मोठ्या पदाची भरती करावी. विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनमध्ये माननीय जयकुमार गोरे साहेब ग्रामीण विकास मंत्री यांनी शब्द दिला होता की 15,000 पेक्षा जास्त शिक्षकांची पदे महाराष्ट्रात जिल्हा परिषदमध्ये रिक्त आहे. मग रिक्त आहे तर त्याच्यावर कारवाई करून तुम्ही लवकरात लवकर ती पदे 2025-26च्या संच मान्यतेनुसार का बरं नाही भरत आहे आणि का बरं तुम्ही समायोजनमध्ये एवढं उशीर करत आहे हे आम्हाला कळेनासे झाले आहे. म्हणून त्यामुळे मला पार पडावी, चांगल्या पदाची भरती घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा. सोबत.